नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे या नवीन वर्ष दोन हजार पंचवीस या वर्षातल्या पायाभरणी आणि भूमिपूजन या मुहूर्तांची संपूर्ण यादी, म्हणजेच जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस यामधले सगळे मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांबरोबर गप्पा मारतोय ते म्हणजे आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना या विषयातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा वास्तुविषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि कशा प्रकारे दिलं जातं मार्गदर्शन याच्याबद्दल ते आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three, जो नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो. तसेच मंडळी, आपल्यासाठी एक महत्त्वाची अनाउन्समेंट, कारण हा जानेवारी महिन्यामध्ये आपण व्हिडिओ प्रकाशित करतो आहे आणि आपण जी नेहमीच आतुरतेने वाट पाहता ती म्हणजे दत्त महाराजांच्या पवित्र क्षेत्र नृसिंहवाडी येथे नेहमी दरवर्षी करण्यात येणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाची. हा कार्यक्रम येत्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपण करणार आहोत. लक्ष्मी उपासना जी आपल्या कार्यातली संपन्नता वाढवते, लक्ष्मी स्थिर करते, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आपल्याला मदत करते. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी, दत्तक्षेत्रातलं महात्म्य जाणण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने म्हणूनच नृसिंहवाडी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यातल्या एकवीस, बावीस आणि तेवीस वार असणारे शुक्रवार, शनिवार, रविवार धार्मिक कार्यक्रमाचं भरगच्च असं आयोजन केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये यावेळेला मेष, मीन आणि कुंभ या राशीला सुरू असलेली आणि सुरू होणारी साडेसाती, तर सिंह आणि धनु या राशीला सुरू होणारी पनवती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू होत आहे. त्या निमित्ताने विशेष या मंडळीने साधना उपासना करण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करतोय. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये संपर्क करा, व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्या आणि नंतर आपले नाव नोंदणी करा. Nine eight nine two one five six one six three हाच नंबर आहे तो. चला तर मग सुरुवात करूया दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातल्या भूमिपूजन, पायाभरणी या मुहूर्तांची. कसे असणार आहेत मुहूर्त, काय असणार आहेत? अर्थात सर्वप्रथम आपण जानेवारी महिन्यापासून सुरुवात करूया. जानेवारीच्या फार आपण पुढे आलेलो आहे, तरीही जाणून घेऊया जानेवारीतले मुहूर्त आहेत आठ, नऊ आणि सोळा.
तर फेब्रुवारी महिन्यातले मुहूर्त आहेत एक, पाच, बारा, तेरा, चौदा, वीस आणि चोवीस या तारखांना. तिसरा महिना येतो तो म्हणजे मार्च. मार्च महिन्यामधले मुहूर्त असणार आहेत एक, सहा आणि बारा, फक्त तीनच मुहूर्त आहेत. तर मंडळी, एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यात पायाभरणी, भूमिपूजन यासाठी मुहूर्त असणार नाहीत. त्यानंतर पाचवा महिना येतो तो म्हणजे मे महिना. मे महिन्यामध्ये मात्र मुहूर्त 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 जे आहेत ते आहेत एक, पाच, सात, सतरा, बावीस आणि एकतीस. जून महिना, जून महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यात एकच मुहूर्त आहे, तो म्हणजे दोन जून या दिवशी. जुलै महिन्यामध्ये पुन्हा एकदा मुहूर्त नसणार आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये मुहूर्त आहेत सात, अकरा, पंधरा या तारखांना. तर पुन्हा एकदा सप्टेंबर महिना दोन हजार पंचवीस या महिन्यात मुहूर्त नाहीत पायाभरणी आणि भूमिपूजन करण्यासाठी. ऑक्टोबर महिन्यात दोन हजार पंचवीसमध्ये एकच मुहूर्त आहे, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी. नोव्हेंबर महिन्यामध्ये मुहूर्त असणार आहेत पाच आणि बारा या तारखांना, म्हणजे दोनच मुहूर्त. तर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा एकच मुहूर्ताचा दिवस आहे, तो आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी. तर मंडळी, ही होती नवीन वर्ष दोन हजार पंचवीस या वर्षातले पायाभरणी आणि भूमिपूजनाच्या मुहूर्ताची माहिती. काही महत्त्वाच्या वास्तू संबंधातील व्हिडिओची लिंक आम्ही मुद्दामून या व्हिडिओच्या खाली देत आहोत की जेणेकरून आपण ते व्हिडिओ पाहून वास्तूबद्दलच्या बऱ्याच गोष्टींची माहिती घेऊ शकता. वास्तुशांतीचे संपूर्ण दोन हजार पंचवीस या वर्षातले मुहूर्ताचा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याचीही लिंक या खाली दिलेली आहे, तोही व्हिडिओ पाहू शकता. तसेच मंडळी, वास्तुशांतीच्या वेळी वास्तूच्या आग्नेय दिशेला जमिनीमध्ये वास्तुपुरुषाबरोबर नवग्रहाची रत्नसुद्धा नव जमिनीमध्ये निक्षेप केली जातात. अशी ओरिजिनल नवग्रहाची रत्न जमिनीमध्ये ठेवण्यासाठी आपण आमच्या कार्यालयातून ती मागवू शकता. त्यासाठी प्रत्यक्ष फोन करून संपर्क करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करून त्याबद्दल जाणून घ्या. मंडळी, त्याचप्रमाणे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. पुस्तक घरपोच भारतात कुठे असाल पोहोचवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार फक्त एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी त्याबद्दल व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. मंडळी, हा होता भूमिपूजन आणि पायाभरणी दोन हजार पंचवीस यामधल्या असणाऱ्या मुहूर्तांचा व्हिडिओ. त्याचप्रमाणे वास्तुशांतीचे सगळे वर्षाचे व्हिडिओचा व्हिडिओसुद्धा केलेला आहे, त्याची लिंक खाली देतच आहोत. वाडीचं पुन्हा एकदा आग्रहाचं आमंत्रण आहेच. वाडीचं वैशिष्ट्य काय आहे, महात्म्य काय आहे त्याचा व्हिडिओसुद्धा प्रकाशित केलेला आहे, तो सुद्धा पाहायला विसरू नका आपल्या चॅनलवर. आणि दर महिन्याचं मासिक राशी भविष्य आपण सादर करत असतोच. प्रत्येक राशीसाठी बारा राशींचे बारा स्वतंत्र व्हिडिओ आपण तयार करतो, ते सुद्धा दर महिन्याला आवर्जून पहा की जेणेकरून त्या त्या महिन्याचं एक ढोबळ का होईना पण आपण एक सुंदर असं नियोजन करू शकाल. आणि संपूर्ण वर्ष आपल्या बारा राशींसाठी कसं राहणार आहे हे बारा व्हिडिओ आधीच प्रकाशित झालेले आहेत, अवश्य आपल्या चॅनलमध्ये जाऊन ते व्हिडिओ आपण पाहू शकता. तर असं हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सुख समृद्धीचं जावं, आरोग्याचं जावं, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार जावं, हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.